आज काय केलं तू? आज काय केलं?
मी आज बोल गेली होती.
हां. भूर गेली होती आज तू?
हो.
कुठे?
जे जे बाप्पा करायला.
हो का? इकडे बघ, कुठे गेली होती?
जे जे बाप्पा करायला.
कुठे गेली होती जय बाप्पा करायला?
मंदिरात.
मंदिरात गेली होती तू आज?
हो.
अरे वा, मग तू जय बाप्पा केला का?
केला.
केला? कसा केला?
हा. जे बाप्पा केला असं.
कसा दाखव मला.
असं.
असा केला?
हा.
हात पण जोडले का तू?
हो बे.
कसे?
असे.
हो.
हो.
आणि काय बोलली जय बाप्पाला?
Thank you जे बाप्पा पैसे असे हला बुद्धीचे असं हाय असं म्हणले.
हो, thank you जय बाप्पा, बुद्धी दे.
हो. बुद्धीचे असं म्हणले.
हो.
हम्म.
अजून त्यानंतर कुठे गेली होती तू?
आ.
त्यानंतर कुठे गेली होती?
बुल लांब.
त्यानंतर लांब गेली होती तू बाप्पाला?
हो, लांब गेली ती.
हो.
हो.
किती लांब गेली होती?
तिकडं लांब.
तिकडे लांब गेली होती?
हो.
ओके. मग तिकडे लांब जाऊन काय बघितलं तू?
मी जे बाप्पा बघितला.
हां, जय बाप्पा बघितला?
जे बाप्पा. हो.
भूर लांब जाऊन पण जय बाप्पा बघितला तू?
हो.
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 कोणते बाप्पा होता तिथे?
गिंकलाचा बाबा होता, गिंकलाचा बाबा.
<laughs> अच्छा, ड्रेस बाप्पाला दे ग्रीन कलरचा ड्रेस घातलेला होता?
हो.
हो. अच्छा.
हो.
तिकडे पाऊस आला होता का?
हो, आले होता.
आला होता?
आला होता.
मग तू काय केलं पावसामध्ये?
वॉशरूममध्ये बसली मी.
ब भिजली?
हो.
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 कपडे पण भिजले तुझे?
कपडे माझ्या मम्मीना कपडे पण भिजले.
हो. हो.
हो.
तू कोणते कपडे घातले होते?
ग्रीन कलरचे.
ग्रीन कलरचे घातले होते?
हो.
हो. टी शर्ट होता का तो?
हो. टी शर्ट होता.
हो.
हो.
अच्छा. आणि
आणि
मग तू खाली शूज घातले होते का सँडल घातले होते?
सँडल घातले.
सँडल घातले होते?
हो.
अच्छा. मग तुला शूज नाही आवडत का?
नाही आलत.
शूज नाही आवडत तुला?
नाही.